फोनवाले पंढरपूर घेऊन आले आहेत भन्नाट ऑफर. मोबाईल घ्या, सायकल फ्री. कुठलाही तीस हजारचा स्मार्टफोन खरेदी करा आणि मिळवा अगदी फ्री सायकल. टीव्ही घ्या, सायकल फ्री. फक्त बारा हजार मध्ये बत्तीस इंचाचा स्मार्ट टीव्ही घ्या आणि त्यावरही मिळवा सायकल फ्री. सर्व ब्रँड्स उपलब्ध. Samsung, Vivo, Oppo, Realme, iPhone आणि बरंच काही. सोयीस्कर फायनान्स सुविधा. मोबाईल किंवा टीव्ही, फ्रीज घ्या सहज ई एम आयवर आणि सायकल घरी घेऊन जा फ्रीमध्ये. भन्नाट एवढी स्कीम कुठं मिळणार? फक्त आणि फक्त फोनवाले पंढरपूर. नियम व अटी लागू. पत्ता: सुरवसे कॉम्प्लेक्स, स्टेशन रोड, पंढरपूर. शाखा क्रमांक दोन, नगरपालिका, पंढरपूर. संपर्क बहात्तर अठरा पन्नास बावन्न सत्तावीस आणि शहाण्णव पासष्ट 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 एकवीस.
आलेला आहे.
सोलापूर महानगरपालिका मध्ये झालेल्या भ्रष्टाचाराविरोधात आम्ही मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आमचा आमरण उपोषणाची सुरुवात या आज रोजी झालेली आहे.
आक्रोश मोर्चाचे प्रमुख नेते आमचे मित्र श्री घुगेजी,
त्याच माध्यमातून पहिली मागणी आमची अशी आहे की सोलापूर महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत डॉक्टर सचिन ओंबासे यांना तत्काळ निलंबित केलं पाहिजे.
अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसचे महाराष्ट्राचे कार्यकारी अध्यक्ष अमितजी खराडे साहेब,
त्याच माध्यमातून नगर अभियंता, सार्वजनिक आरोग्य अभियंता व पी डब्ल्यू डीचे अधिकारी या सर्वांना तत्काळ निलंबित करून जे कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार करणारे जे अधिकारी आणि ठेकेदार आहेत त्यांच्यावर फसवणुकीचा आणि अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
खिंगारे साहेब, पोटांगणे साहेब, कोंडाळे साहेब, त्याचप्रमाणे
महत्वाचे अंदाजे एक आम्ही नाही का माहिती अधिकारामध्ये माहिती काढली, जवळपास सात हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार सोलापूर महानगरपालिकेमध्ये झालेला आहे.
या आंदोलनाला विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी
त्याच माध्यमातून हे लोक चार हजार कोटीपर्यंतचे आम्हाला डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, प्रॉपर आम्हाला कागदपत्र अजून दिलेले नाहीत.
आणि आमचे मित्र रोडे साहेब,
तर आम्ही वेळोवेळी निवेदन यांना देऊन अद्यापर्यंत कारवाई केली जात नाही.
या सर्व संघटनांचे सन्माननीय पदाधिकारी,
त्याच माध्यमातून आम्ही मार्चमध्ये आमरण उपोषणाला बसलो होतो, तरी आम्हाला त्या लोकांनी लेखी दिली, आयुक्तांनी त्या संदर्भात चौकशी अधिकारी नेमले, पण आठ महिने पूर्ण होऊन सुद्धा यात आज तगायत कारवाई केली जात नाही.
उपस्थित असलेले नगरपालिका नगर परिषद ते सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनींनो,
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून या लोकांनी आम्ही गेल्या महिन्यात उपोषणाला बसलो होतो, लेखी स्वरूपात म्हणणं तर दिलं, पण उपअभियंता आमचं म्हणणं असं आहे की मी माझ्यावरच कारवाई करून घेऊ का, म्हणजे जेणेकरून तुम्ही भ्रष्टाचार कारभार करणार आणि कारवाई करा म्हणल्यावर मी माझ्यावर कारवाई करून घेऊ का, हे कितपत योग्य आहे?
आज या मोर्चावर निसर्गाचे सुद्धा उपकार मानावे लागतील, कारण मुंबईला गेल्या आठवड्याभरामध्ये जेवढा पाऊस झाला, महाराष्ट्रामध्ये जेवढा पाऊस झाला, त्या मानाने आज आमच्या
सोलापूर शहरामधल्या सोलापूर सर्व नागरिकांचा या ठिकाणी पूर्ण फसवणूक झालेली आहे. दलित वस्तीची निधी अन्यत्र वळवलेले आहेत, झालेल्या कामाचेच डी एल पी संपलेले नसताना देखील या लोकांनी कामं केले म्हणून या ठिकाणी बोगस बिल काढण्यात आलेलं आहे.
या मोर्चाला, या आक्रोश
या सर्व अधिकाऱ्यांवर, या सर्व ठेकेदारांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि आमची मागणी हे रास्त आहे, कारण सर्वसामान्य नागरिकांचे जे पैसे घशात घालून मोठं होण्याचं काम या ठिकाणी सोलापूर महानगरपालिका हे करत आहे. तर सोलापूर महानगरपालिकेला सोलापूर न नाव देता या ठिकाणी भ्रष्टाचार कारभार म्हणून नाव सोलापूरला देण्यात यावं, मी असं मुख्यमंत्र्यांना विनंती करतो. आणि जोपर्यंत आमचं हे संबंधितांना निलंबित करून संबंधितांवर कारवाई करत नाहीत, ठेकेदारांवर ब्लॅकलिस्ट करून त्यांचे सर्व पैसे जे आहेत ते तिजोरीत परत वळण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने करावं. अन्यथा जोपर्यंत आमचं मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत हे मुंबई आझाद मैदान आम्ही सोडणार नाही या ठिकाणी असा इशारा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम.